इतकं रडलं, इतकं रडला मला संदीप.
साडीवर म्हणजे ढवळी पूर्ण वाईट हा, त्याच्यामध्ये एक डाग नाही. ती रोज झाडाला चक्र मारायची, चक्र मारायची, चक्र मारायची.
म्हणजे बिना मुडक्याचं.
आणि तिचं मुंडकं दिसत नव्हतं, बिना मुंडकं.
हा होतं
आंब्याच्या झाडाखाली कधीच कुणी बसू नये.
कसं तिचं हे मुडकं आहे का मुडकं डायरेक्ट त्या झाडाच्या त्या पलीकड साईडला
बाबू.
मग त्याचा आत्मा घोटळतो. मग त्या आत्मा घोटाळल्यानंतर ज्यांनी मारलं त्याला तो
करणार थोडक्यात.
थोडक्यात म्हणजे तो येडाच होणार. असं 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 तू लोटकं तोडीन, हे तोडीन केलं. अशी लघवी धरली चड्डी खोलून हातामध्ये आणि ते पुढे आल्यानंतर ते बाळ डायरेक्ट हो, कुणी कोण आली ते काय मला माहिती नाही.
डायरेक्ट पुढे आले का?
ती होती डाकी. तर त्याच्यामध्ये भूत असतं.
हा.
हा, किती तुमचा जड कपडा असू द्या, कसा पुरुष असू द्या,
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही असं बघितलं असेल की आम्ही पूर्ण एकत्र बसलेलो आहे. काय विशेष बसले माहिती का?
गाण्याच्या भेंड्या खेळणार.
गाण्यांच्या भेंड्या नाही गाणार आहे. हा, लगेच गाण्यांच्या भेंड्या, लगेच लगेच गाण्यांच्या भेंड्या का जाती.
लगेच गाण्याच्या भेंड्या.
तर मित्रांनो, आम्ही का बसले माहिती का?
राजा
आजी उठले. आमच्या आजीला बरं नाही वाटत आमचे भाऊजी दिसते का?
आजी उठलंच नाही शेवट.
ते बघ बस.
आजीच त्या थोडं पुढे सर का आजी, आम्ही दिसतो तुम्ही.
वरती बस ना असा.
हा, आता आजी सांगा ना.
हम्म.
आम्ही झोपडपट्टीला राहत होतो असं.
हा, आता आजी पूर्ण कहाणी सांगा.
हा.
कुठं बघायचं?
इकडं बघायचं.
हे बघ इकडे समोर बघ.
मेकअप
आता आम्ही जुने माणसं आहे, तर आमच्या राज्यामध्ये भूत कुत हे सगळे होते.
हम्म.
बरोबर.
आम्हाला दिसायचे पण आम्हाला भीती वाटत नव्हती तेव्हा. कसं का माणसं म्हणूनच आम्ही चालायचो. तर आता हे भोजन आहे, जेवण आहे, आपण डब्यात बांधून नेल्यानंतर आपण जेवणाला बसलो, जेवणाला बसल्यानंतर चारी बाजूला चार घास टाकणे, त्यांचा आत्मा शांत करणे.
हम्म. अजून पण ते करायचं असतं.
हा, तेव्हा आपण ते भोजन करायचं.
म्हणजे आता पण
तर असं माझ्या घरी घडलं झोपडपट्टीला. असं खूप खूप मारलं तुमच्या बाबांनी, म्हणजे माझ्या नवऱ्याने खूप मारलं मला. मग माझे तिन्ही मुलं उचलले मी आणि चालले आई दादाकडे देवी गल्लीमध्ये.
हम्म.
<coughs> तर माझं मोठं पोरगं होतं. तर मग मी एक बाई पाठीमध्ये बाळ घेऊन चालली ढवळ्या धोत्रामध्ये. तर ती पुढं, माझ्या पुढं काहीच नव्हतं. माझी तीन लेकरं माझ्या हाताला आणि मी चालले पुढं तीन लेकरं घेऊन, आणि ती माझ्या पुढं आली. पुढं आल्यानंतर ते बाळ डायरेक्ट हो, कुणी कोण आली ते काय मला माहिती नाही.
डायरेक्ट पुढं आले का?
ती होती डाकी.
हम्म.
तर ते बाळ लागलं रडायला. तुम्ही म्हटले, मावशी
खूप
या अशानेच मरणार एखादे दोन.
<laughs> बाळ रडत होतं.
हा, असं बेवडायचं नाही हा कधी. हा, मी तुला थोबडं फोडीन, आता काय नाही राहिलं, असं डचकायचं नाही कोणाला.
हा. ए शांत बसा ना तुम्ही, घाबरायला काय बारीक पोर आहे का?
ये भाऊजींना सांगा बर का.
ए, यांना एक एक सोडून दे.
<laughs> आजी, ते बाळ रडायला लागलं.
हट. मग नंतर काय, ते बाळ रडायला लागलं. तुम्ही माझ्या पोरांना काय म्हणले, भाऊ इथं थांबा बरं का. माझी सुवर्णा पण लहानच होती, माझं बारकं पोरगं पण लहानच होतं आणि एक मोठं होतं. तर मी काय म्हटले, मावशी त्या बाळाला पाज ग जरा, मी बसते तुझ्याजवळ, असे मी म्हटले. तर माझ्या मुलाला मोठ्या काहीतरी माहीत होतं, त्यांनी कुठंतरी कहाणी ऐकलेली. त्यांनी काय केलं, अशी लघवी धरली चड्डी खोलून हातामध्ये आणि त्याने अशी टाकले. टाकल्यानंतर ती कुठं गेली कुठं नाही माहीत नाही. मग आम्ही तिघ चौघ जण माई लेकरं आम्ही स्टँडला पोहोचलो 1 वाजता रात्रीचे. मग माझ्या भावाकडं आम्ही कुठं मुंबईला गेलो, मग तिथं राहिलो. तर त्या गोष्टीला ते भेटतात आणि गैब होतात, आणि एक वेश आली तिथं गैब होतात.
वेश म्हणजे रस्ता.
हो.
रस्ता. पण आजी मला काय म्हणायचंय, म्हणजे भूत आपल्या भाग लागतात कुठपर्यंत, म्हणजे कसे लागतात?
आता नाही.
आता तुझी नावरेस मला सापडली, मी समजा भूते, तर तुझी नावरेस मला जर सापडली तर मी तुला धरणार.
हा, बरोबर.
कुठपर्यंत? जोवर वेश येत नाही
तोपर्यंत
तेव्हापर्यंत माझ्या हाती लागला तर ठीक, वेश आले तर मी तिकडंच गडप होणार, पण तुला पछाडणार कुठं ना कुठं.
हम्म.
कुठं ना कुठं.
हा, कुठं ना कुठं धरणार. हा,
पण ऐका ना, माझं काय म्हणायचंय, म्हणजे बघा आपले पाय कसे सरळ असतात, मग भूताचे पाय कसे असतात?
भूताचे पाय हे पंजे जे आहे ना, हे पाठीमागं असतात
हा हा.
आणि त्यांच्या साड्या सफेद असतात किंवा एकदम पिवळ्या असत्या.
हम्म,
दोनच साड्या, दुसऱ्या साड्या त्यांना नाही.
हम्म.
आणि दिसायला आपल्यासारख्याच सेम अगदी, नाका नक्षा डोळ्यात केसात बिसात, फक्त पाय पंजे जे आहे ना
सेम.
ते उलटे.
बरं, पण आजी आपल्याला ते भूत दिसणार कसे पण आपल्या मागे लागले नाही तर?
ते उलटे. ते दिसते नाही, ज्याला धरायचं त्याला दिसती नाही.
त्याला दिसत नाही.
नाही, आमच्यासारख्याला आता आम्हाला धरायचं नाही, आमची नावरेस नाही भेटले तर आमच्यासारख्याला दिसणार. ही बाई पायाकडे कोण बघतं?
पायाकडे कोणीच नाही बघत.
कोण नाही बघत. चेहरा बघतो, चालली बाई म्हणून चालला पुरुष, एवढंच.
चेहरा.
तर आम्हाला दिसणार, पण तुझी नावरेस सापडली तिला, ती तुझ्याच पाठीला लागणार.
म्हणजे आजपर्यंत आपल्या तिकडे त्या म्हणजे तुमच्या साईडला तुमच्या काळामध्ये धरले का कोणाला?
आणि म्हणजे माझ्या गावी धरलेले.
गावी धरले.
हा, संगमनेरला राहायला आले तिथं नाही धरलेलं कोणी अजून.
म्हणजे गावाकडे धरले बघा.
खेडेगावात जास्त.
खेड्या गावामध्ये खूप जास्ती तिथं चालतं.
म्हणजे आजी या आपल्या सिटीमध्ये साईडला चालत नाही, मग कोणत्या साईडला जास्त असतं?
खेडेगाव, खेड्या गावामध्ये तिथं शेती असते. कोणी तुझ्यासारखा माझ्यासारखा पुरुष असतो बिनलग्नाचा, त्याला काहीतरी खुन्नस असती, मग तो त्याला मारून टाकायचं. मग त्याचा आत्मा घोटळतो. मग त्या आत्मा घोटाळल्यानंतर ज्याने मारलं त्याला तो घ्यायला येतो का मला तो सापडला.
ज्यांनी मारलं त्याला घ्यायला येतो.
हा,
मग बदला.
बदला काढायचा आहे. आणि मग त्याला काय करतो, गुदगुल्या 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 खूप गुदगुल्या करतो, मारीत नाही, हानीत नाही, काय पण नाही. नखले मोठाले असतात त्याचे. मग तो गुदगुल्या गुदगुल्या करून त्याला त्याला दुश्मनाला मारून टाकतो. मारल्यानंतर मग त्याला साथीदार करतो.
त्याला मारल्यानंतर साथीदार.
साथीदार. आणि बिन लग्नाचे जे पुरुष मेलेले, बिन लग्नाचे बिन हळदीचे, ते जरूर खैस होणार.
खरंच म्हणजे
देवात नाही, धर्मात नाही, कशात नाही, कशात नाही. हा,
म्हणजे पहिले सगळं चालायचं बा.
पहिलं सगळं चालायचं, आता काही राहिलं नाही. या लाईटीमुळं वायरमुळं कशा काहीच राहिलं नाही. पहिलं खूप होतं आमच्या राज्यामध्ये, आता नाही. आणि आताच्या पोरी घाबरतात, काही राहिलं नाही तर घाबरतात. आमच्यामध्ये होतं तर आम्ही घाबरलो नाही कधी. आम्ही रात्रीचं 12-12 वाजता विहिरीचे कामं केले, निंदाई खुरपाचे कामं केले, द्राक्षाचे कामं केले. हा, आणि यातलं दोन कामं नाही होती भांड्या कुंड्याचे.
<laughs> पण आजी माझं काय म्हणायचं म्हणजे एखाद्याला त्याला बघा, आज समजा आदित्यला भूत लागलं.
मग मी यांचं म्हणणं झालं आजी, आता लय म्हणणं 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 चाललं तुमचं.
नाही, आदित्यला भूत लागलं, मग कसं काय त्याला काय कळलं?
हा.
काय करायचं?
हम्म.
असला जल्लाद देव तर देवाला दाखवायचं चपाड्यामध्ये ताबडतोब.
बरोबर. म्हणजे हा डायरेक्ट येड्यावानीच करणार थोडक्यात.
ताबडतोब. थोडक्यात म्हणजे तो येडाच होणार, असा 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 तू लोटकं तोडीन, हे तोडीन. जसं कुत्रं कसं पिसळ होतं तशाप्रमाणे ते होतं.
हं.
मग ताबडतोब एखादा जाणता भगत दाखवायचा, त्याच्या हातात सापडलं तर ठीक.
हं. हम्म.
मग ते सापडलं, मग रिकामी बाटली असते, त्या बाटलीमध्ये ते मंत्रानी जंत्रानी बोलवायचं आणि त्या बाटलीत भुंगा करून बोलवायचं आणि त्याच्यात दडप करायचा बाटलीमध्ये. मग खड्डा घेऊन त्या बाटली भुंगा त्याच्यात गाडायचा, निघालं खायचं.
हा, असं राहतं ते.
पाय आता तसं काही राहिलं नाही, घाबरू नका तुम्ही, तुम्हाला नुसतं भीती वाटते.
आपल्या बाळाला,
हम्म.
हा.
माझ्या भाच्याला, माझ्या स्वतः भाच्याला लागलं होतं, खूप येडा झालता तो. पण तुमच्या कृपेने, तुमच्या काहीतरी आशीर्वादाने तुमचा भगवान माझ्याजवळ नांदतो थोडासा. देवी चत्रसिंगी माता.
हम्म. म्हणजे माझ्या आईच्या अंगावर चतुर्शिंगीची हवा आहे.
आई सप्तशृंगीची हवा आहे.
हो. तर मी असेच बसले, बसल्यानंतर माझ्या अंगावरती आई आली. आई आल्यानंतर त्या बाळाला बघितलं, बाळाला बघितल्यानंतर लगेच आईनं ते काढून घेतलं, त्याचा बुंगा केला आणि तो बाटलीमध्ये भरून मातीत गाडून टाकला. मग माझा भाचा चांगला झाला.
हे 12-15 वर्ष अगोदरची गोष्ट आहे.
हा,
आताच नवीन काही नाही, आता काहीच राहिलं नाही भूतबीत.
20 वर्षाची गोष्ट आहे, 20.
20 वर्षाची
मग.
हा, मग बाळ 20 वर्षाचा आहे,
म्हणजे त्यावेळेस मी 3 वर्षाचा असेल.
मोठे असते ना अजून.
हम्म.
बाळ 20 वर्षाचा आहे इंदुबाईचा आपल्या.
हा, 30-20 वर्षाची.
मग
तर चला मित्रांनो, ऐकली ना कहाणी, अशीच एकदम खतरनाक कहाणी होती. आमच्या आजीला सगळं काय माहित. आजी, ते चकवा वगैरे ते काय असतं?
चकवा काय?
चकवा म्हणजे नाही का
काय माहिती त्याला माहिती.
ते कोकणात लागतं, काय नाही तर.
एकाच ठिकाणी, तसं काही नाही आता, आता कुठं पण लागतं ते. असं बघा, एकाच ठिकाणी गोल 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 फिरून परत तिकडेच येतं.
म्हणजे इथून निघालो, फिरतो, पुढे जायचं असं फिरून परत याच जागेवर येतो आपण.
ह्याच जागेवर होतो.
भुयार.
ते वावी वादळ,
हा, त्याला म्हण ना.
वावी वादळ येतं, त्याच्यामध्ये भूत असतं.
हा,
हा, किती तुमचा जड कपडा असू द्या, कसा पुरुष असू द्या, कशी स्त्री असू द्या, ती सुद्धा उडणार. त्याला वावे वारा म्हणतात.
बरोबर. त्या वादळात कोणी सापडायचं नाही कधी.
नाही, वादळ नाही म्हणायचं त्यांना.
वादळ नाही आजी.
नॉर्मल चालताना पण आपण आहे ना, कोकणामध्ये असं होतं.
आता बघा, आपण ह्या रोडने निघालो, ह्या रोडने जाऊन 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 दुसऱ्या रोडमध्ये पण शिरलो, पण त्या रोडने पण आपण इकडेच आलो.
हा,
आपल्याला दुसरीकडेच जायचंय, दुसऱ्या रस्त्याने.
मग तुला घेरलं ना तिथं?
मला तिथे घेरलं का?
हो, तू इकडून जाऊन जाऊन फिरून फिरून इथंच आला.
बरोबर.
मग तुला तू झटकेल ना, मी घेरलं ना तुला इथं, भूत लागलं ना मग तुला थोडस.
हा, तुझा भूत लागून जाईल मला भाऊ.
मग
नाही नाही सांगते, तू म्हणतो ना असं जाऊन असं आल्यानंतर मी तिथंच येतो,
ये बाबा.
कोकणामध्ये त्याला चकवा म्हणत्या.
तिथं येतो. तिथं आल्यानंतर तू तिथं जरा शांत होतो, फिरून फिरून येऊ, मग ते तुला खईच बोलवतो किंवा भुताळीन बोलवती बरं का. ही तुला सोडवत नाही लवकर, तिथंच तू गणगण करणार. बघितलं एखादा जोशी एखादा भगत, मग तुझं ते काढणार, मग तू शिदा रस्त्याने जाणार.
हम्म.
असे हा याच्या अंगात आला आता.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथं स्टॉप करून टाकतो. चला, bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.